रोमन अंकामधले पुढचे पुढचे अंक काय असतात? 1 ते 10 पर्यंत सर्वांनाच माहिती आहे. त्याच्या पुढे काय काय असतं? तर बघा, LCDM. लक्षात, आपल्या घरी LCD असते. LCDM लक्षात काय ठेवायचं? LCDM. L म्हणजे काय? L म्हणजे 50. बघा त्या ठिकाणी L म्हणजे काय? L म्हणजे 50. LCDM, LCDM, LCDM. L म्हणजे 50, C म्हणजे 100, D म्हणजे 500. बघा, 50, 100, 500, डबल डबल झाले 1000. आणि रेषेचा अर्थ काय? रेषचा अर्थ 3 शून्य. रेषचा अर्थ काय? 3 शून्य. आता ही रेष म्हणजे काय याचा अर्थ बघा की कोणत्याही रोमन अंकावरती समजा 5 आहे, 5 वरती जर का वरती बार दिला तर याचा अर्थ काय होतो? 5 आणि 3 शून्य, 5 आणि त्याच्यावरती 3 शून्य, म्हणजे की हे किती झालं? 5000. 5000 लिहायचं जर का झालं तर आपल्याला कसं लिहायला पाहिजे? 5 आणि त्याच्यावरती बार वडला म्हणजे 5 प्लस 3 शून्य. या ठिकाणी असा प्रश्न विचारला जाईल, 5000 रोमन अंकात कशी लिहिले जाते, असाही प्रश्न विचारला जातो. ज्या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे प्रश्न विचारले जातात ते आपण पुढे घेणार आहोत.